महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती Chief Justice of India म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना.
नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. देशाचे 52वे सरन्यायाधीश, महाराष्ट्राच्या मातीतील शेतकऱ्याच्या पोराने घेतलेली सर्वोच्च न्यायासनाची शपथ हे फक्त Bhushan Gavai यांचं वैयक्तिक यश नाही, तर दलित, मागास आणि सामान्यांच्या आशाचा विजय होता. पण ते सरन्यायाधीश जेव्हा पहिल्यांदाच आपल्या राज्यात आले तेव्हा मात्र महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत करणं टाळलं. ना मुख्य सचिव, ना DGP, ना पोलीस आयुक्त. राज्यघटनेच्या सर्वोच्च स्तंभाप्रती एवढी उपेक्षा. सरन्यायाधीश स्वतः म्हणाले, हे प्रोटोकॉलसाठी नाही. त्यांनी आर्टिकल 142 चा उल्लेख केला, म्हणजेच न्यायपालिका सर्व सत्ताधीशांची नोकर नाही. सरन्यायाधीशांची नाराजी इतकी ठाम होती की राज्य सरकारला जाग यायला भाग पडलं आणि आता त्यांना कायमस्वरूपी राज्य अतिथी जाहीर करण्यात आलं. सवाल असा आहे की सरन्यायाधीशांनी स्वतःची प्रतिष्ठा मानली, पण राज्याच्या सचिवांनी ती का झुगारली? या सगळ्यांवर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर म्हणतात, सरन्यायाधीशांनी थेट नोटीस पाठवावी. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी तर राष्ट्रपतीकडे पत्र पाठवत मुख्य सचिव, DGP आणि पोलीस आयुक्तांवर कारवाईची मागणी केली आहे. पण आता प्रश्न हा आहे की केवळ ही एक चूक होती की दलित नेतृत्व दाबण्याचा प्रयत्न? राज्य सरकारने आता आदेश दिला आहे, सरन्यायाधीश मुंबईत आले तर त्यांचं स्वागत मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक करतील. इतर जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक उपस्थित राहतील. विशेष समन्वय अधिकारी नेमणेही बंधनकारक करण्यात आलं आहे. परंतु ज्या क्षणी एक न्यायाधीश स्वतः संविधानाची प्रतिष्ठा जपण्यासाठी आवाज उठवतो तेव्हा आपण सगळ्यांनी डोळे उघडून बघायला हवं, कारण हा विषय व्यक्तीचा नाही, हा मुद्दा संविधानाचा आहे. ज्या मातीने त्यांना घडवलं त्या महाराष्ट्रातच जर अशा वागणुकीचा सामना करावा लागतो तर राज्यातील अन्य घटनात्मक संस्थांचं काय होणार? भारतीय संविधानाचं रक्षण करणं ही प्रत्येक राज्य संस्थेची जबाबदारी आहे, अन्यथा लोकशाहीच्या न्यायमंच गप्प बसणार नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोवर बघत रहा पोलीस टाइम news नागपूर.